पुरुषांना महिला दिनाच्या शुभेच्छा. मी प्राध्यापक शिवाजी गायकवाड सर्वांना विनंती करतो की आठ मार्च हा केवळ महिलांचा दिन नसून हा सर्व स्त्री पुरुषांच्या सुखासाठीचा होणाऱ्या प्रयत्नाचा जो काही एक खूप मोठा संघर्ष चालू आहे त्याचा तो तो दिवस आहे. समाज पुरुष हा केवळ स्त्रियांचा किंवा केवळ पुरुषांचा नसतो, तर स्त्री आणि पुरुष मिळून समाज बनत असतो. स्त्री आणि पुरुष जीवन हे परस्पर पूरक आहे. स्त्रियांचा प्रश्न हा हिंदुस्थान पाकिस्तानसारखा एकमेकांना मारण्यासाठीचा प्रश्न नाही, तर स्त्रियांना असं म्हणायचं आहे की तुम्ही आणि आम्ही बरोबरीचे आहोत. आपण जर एकमेकासारखे राहिलो, एकमेकासारखे झालो तर आपण जास्त सुखी होऊ, आपली जास्त प्रगती होईल. म्हणून ही चळवळ मानवमुक्तीची आणि समतेची चळवळ आहे. संसाराच्या गाड्याला जशी दोन चाकं समान असतील तर गाडा चांगला चालतो, स्थिर चालतो, वेगाने चालतो. तसंच स्त्री आणि पुरुष समान झाले तर जास्त प्रगती होईल, जास्त सुख मिळेल आणि समाजाची जास्त प्रगती होईल. आपण बारकाईने जर विचार केला तर स्त्री आणि पुरुष या दोघांमध्ये काही गुण आहेत, काही दोष आहेत. या दोघांच्या मधले दोष जर बाजूला केले तर एक पूर्ण पुरुष तयार होऊ शकतो. भारतीय संस्कृतीमध्ये अर्धनारी नरेश्वराची एक संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये अर्धी स्त्री आणि अर्धा पुरुष एकत्र झाले की एक पूर्ण पुरुष तयार होतो आणि तीच भूमिका घेऊन ही चळवळ चालते. आज आठ मार्च निमित्ताने मी तुम्हाला सर्व सर्वांना विनंती करतो की स्त्री मुक्ती चळवळ ही पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या सर्वांगीण सुखासाठीची चळवळ आहे. ही चळवळ केवळ स्त्रियांची नाही, पुरुषांची आहे का? तर हो आहे. काय म्हणणं आहे या चळवळीचं की पुरुषांनी आपला अहंगंड सोडावा, स्त्रियांनी आपला न्यूनगंड सोडावा, स्त्रियांनी पुरुषांना आपल्या बरोबरीचं मानावं आणि पुरुषांनी पण स्त्रियांना बरोबरीचं मानावं आणि दोघांनी ज्ञानी व्हावं, दोघांनी संयम ठेवावा, दोघांनी एकमेकाला पूरक असं जीवनमान जगावं, तरच समाज सुखी होईल. आणि म्हणून स्त्री मुक्तीची चळवळ ही पुरुष आणि स्त्री सर्वांच्या सुखाची चळवळ आहे आणि म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
ओके, बोला.
सर्व स्त्री पुरुषांना.